प्रश्न क्रमांक आठ हजार हो एकशे एकोणसाठ अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे सन्मान्य अध्यक्ष महोदय माझ्या दिव्यांग बांधवांच्या जीवन मरणाचा किंवा त्यांच्या न्याय व हक्काचा हा प्रश्न आहे या प्रश्नाच्या अनुषंगाने मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागात बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्राप्त करून शिक्षक व कर्मचारी नियुक्ती प्रकरणी मनपा शिक्षण अधिकारी यांच्याकडे दिव्यांग कर्मचाऱ्यांबाबत फेरप फेरपडताळणी करणेबाबत शिक्षक संघटनांकडून अनेक निवेदनं प्राप्त झालेली आहे आणि जे दिव्यांग प्रमाणपत्र त्यांनी जे पुढे दिलेले आहेत सादर केलेले आहेत त्यांची तपासणी होऊन पुनर्तपासणी होऊन अप अपंग वैद्यकीय परीक्षक केम रुग्णालयाने याबाबतचा अहवाल मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण अधिकारी यांच्याकडे जमा केला आहे काय हा माझा पहिला प्रश्न आहे आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की मुंबई महापालिकेच्या शिक्षण विभागामध्ये दिव्यांग कर्मचाऱ्यांची शिक्षकांची संख्या ही एकशे चौदा इतकी असून त्यापैकी एकशे दोन शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियमानुसार फेरपडताळणी झालेली नाही त्यातून संशयास्पद झा असलेल्या पंच्याऐंशी दिव्यांगांच्या प्रमाणपत्राबाबत पडताळणीचे आदेश देणेबाबत शासन तात्काळ कर कारवाई करणार का व संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर शासन कोणती कारवाई करणार हा अजून एक तिसरा प्रश्न होता अध्यक्ष महोदय की हा मुंबईचा जरी प्रश्न असा तरी राज्यातील अनेक भागांमध्ये याच पद्धतीचा अन्याय ह्या माझ्या दिव्यांग बांधवांवर होत आहे राज्यातील खास करून सोलापूर असे सातारा सांगली नाशिक जिल्हा परिषद शाळांमध्ये बोगस दिव्यांग दाखल्याच्या आधारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरती व बदल्या प्रक्रियेत बोगस दिव्यांग प्रमाणपत्राचा वापर हा खूप मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे जे शिक्षक पूर्णपणे सुस्थितीत अस आहेत आणि दिव्यांगांची प्रमाणपत्रे प्राप्त करून बदली बढती करून घेणाऱ्या जिल्हा परिषद महानगरपालिका नगरपालिकामध्ये बोगस दिव्यांग प्रमाणपत्र काढून काम करणाऱ्या शिक्षक व इतर कर्मचारी यांच्यावर शासन कारवाई करणार का वरूया <tikā> अशा कारवाई झालेल्या असलेल्या कारवाईची स्थिती काय आहे हे कृपयाचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं धन्यवाद अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्यांनी सर्वस्थाईंनी जो मुद्दा मांडला हा सोलापूर नाशिक जिल्हा परिषदेच्या शाळांमधला मुद्दा आहे आणि मुंबई महानगरपालिकेमधला मुद्दा आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसला अकरा जागांची दिव्यांगांची भरती झालेली होती आणि या अकरा जागांवर ज्यावेळी आक्षेप आला त्यावेळी पडताळणी झाली आणि पडताळणीतनं सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की दोन दाखले जे आहेत हे चाळीस टक्क्यापेक्षा कमी मिळाले त्याच्यामुळं अकरापैकी नऊ लोकांना सिलेक्ट करून दोघांना पुढे नोकरीमध्ये घेतलेल्या नाही त्या दोन जागा आपण नंतर भरणार आहोत आणि जिल्हा परिषदेच्या बाबतीत आपण सन्मान्य सदस्यांनी जे सांगितलं की भरतीसाठी आंदोलन झालं तर ते भरतीसाठी आंदोलन झालेलं नव्हतं ते बदल्यांसाठी आंदोलन झालेलं होतं आणि पंच्याऐंशी दिव्यांगांचा जो प्रश्न आहे तो सोलापूर नाशिक आणि या परिसरातला पंच्याऐंशी लोकांचा प्रश्न आहे तरी देखील मुंबई महानगरपालिका ज्या एकशे चौदा जागांची पडताळणी करायची अशी सन्मान्य सदस्यांची मागणी आहे त्याची देखील पुन्हा एकदा पडताळणी केली जाईल आणि ज्या ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषद आहेत म्हणजे सोलापूर नाशिक पुरतं मर्यादित नाही तर ग्रामीण भागातल्या सगळ्याच जिल्हा परिषद आहेत त्यांच्या सी ओना देखील आदेश दिले जातील की जी दिव्यांगाची भरती झालेली आहे आणि त्यांचे दाखले जे आलेले आहेत त्याची पडताळणी करावी बोला अध्यक्ष मोमोदय यामध्ये हिंदुस्तान टाईम्स या वृत्तपत्रातली एक बातमी आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये जी दिव्यांगांच्या अंतर्गत जी भरती झालेली आहे त्यामध्ये मेडिकल व्हेरिफिकेशन करायला जेव्हा परत एकदा त्यांना सांगण्यात आलं बहुतांश लोक जे कर्मचारी आहेत ते आलेच नाहीत जे आले सुद्धा पाच लोक हे दिव्यांगच नव्हते किंवा त्यांची डिसेबिलिटी ही चाळीस टक्क्यापेक्षा कमी होती हे वृत्तपत्रात आलेलं आहे त्यामुळे माझे यामध्ये दोन प्रश्न आहेत एक तर जी हॉस्पिटल ही खोटी दिव्यांगांची सर्टिफिकेट देत आहेत ज्याच्यामुळे जे खरे दिव्यांग आहेत ज्यांच्यावर अन्याय होतोय या हॉस्पिटल्सवर कुठेतरी चाप लावण्याकरता आपण काही कारवाई करणार का दुसरं म्हणजे जे कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून शासनाच्या विविध विभागांमध्ये दिव्यांग म्हणून काम करत आहेत पण शासनाने जेव्हा व्हेरिफिकेशन केलं तेव्हा लक्षात आलं की हे दिव्यांगच नव्हते या सगळ्यांचे पगार आपण परत घेणार का सन्माननी अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य वरुण श्रीदेसाईंनी जो मुद्दा मांडला त्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये अकरा जणांचा रिव्ह्यू झालेला आहे पण उर्वरित देखील दिव्यांगांचा जर रिव्ह्यू घ्यायचा असेल तर ते रिव्ह्यू घेण्याची प्रक्रिया आयुक्तांना सुरू करायला आपण सांगू आणि एक महत्त्वाचा मुद्दा ज्यांनी सांगितला की जर त्याच्यामध्ये पडताळणी झाल्यानंतर ते दाखले जर खोटे दिले गेले असतील तर त्या देणाऱ्या डॉक्टर्सवर देखील कारवाई करू